नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ऊस शेतीत सापडली गांजाची झाडे,एकास अटक, एकवीस किलो नऊशे सत्तावन्न ग्रॅम ओला गांजा जप्त. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. कागल तालुक्यातील माद्याळ येथे स्थानिक गुन्हे शाखेने ऊस शेतीत गांजाची झाडे लावणाऱ्या व्यक्तीवर कारवाई केली. दिनकर कृष्णा राणे असे त्याचे नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे दोन लाख वीस हजार पाचशे सत्तर रुपये किमतीचा एकवीस किलो नऊशे सत्तावन्न ग्रॅम ओला गांजा जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थांचा साठा आणि तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना माद्याळ येथे एका शेतकऱ्याने ऊस शेतीमध्ये गांजा शेती केल्याची गोपनीय माहिती बातमीदारांकडून मिळाली होती. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ऊस शेतीमध्ये गांजाची झाडे लावणाऱ्या दिनकर कृष्णा राणे याच्यावर कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र क कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार अशोक पोवार, समीर कांबळे, राजू कांबळे, अरविंद पाटील, विजय इंगळे, रोहित मर्दाने, अनिकेत मोरे, युवराज पाटील, प्रशांत कांबळे, सतीश जंगम, हंबीर अतिग्रे, राम कोळी, रुपेश माने, सोमराज पाटील, विशाल खराडे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.